नमस्कार, मी प्राजक्ता गाडगीळ, PRAJAS Investment ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत compounding interest याविषयी. परवा याबद्दल मी एक शॉर्ट टाकला होता. आज आपण थोडक्यात माहिती compounding इंटरेस्टची माहिती घेऊया. compounding interest म्हणजे हा काही झटपट यशाचा फॉर्म्युला नाही आहे, ती एक सवय आहे. आणि स्वतःला रोज सांगायचं की आज जर काही आपल्याला त्याचे इफेक्ट दिसत नसले तरी पण मी सेव्हिंग करायला थांबणार नाही, माझं सेव्हिंग मी हळूहळू चालूच ठेवणार आहे. सुरुवातीचा काळ हा खूप अवघड असतो, कारण तेव्हा काहीच गोष्टी या व्हॅलिडेट होत नाहीत, पण तिथेच तुमच्या पेशन्सची खरी परीक्षा असते. compounding ह्या आधी पैशांपेक्षा सुद्धा तुम्हाला संयम शिकवते, पेशन्स शिकवते. प्रसिद्ध सायंटिस्ट अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी म्हटलं होतं की compounding is the eighth wonder of the world. He who knows it earns it and he who doesn't pay it. म्हणजेच काय, तर compounding interest ही एक जादू आहे आणि ही ज्याला समजली तो खूप श्रीमंत होईल आणि ज्याला नाही समजली तर तो पैसे दुसऱ्याला देत राहील. बहुतेक लोक ही कंपाऊंडिंगमुळे हरत नाहीत, ते हरतात कारण ते आधीच आपली मध्येच दिशा बदलतात. compounding समजलेली व्यक्ती ही शॉर्टकट कधीच शोधत नाही. आज compounding इंटरेस्टबद्दल मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. एका राज्यामध्ये एक राजा असतो आणि त्याच गावात एक शेतकरी देखील असतो. राजा त्याच्या गावामध्ये एक घोषणा जाहीर करतो की आपण जो कोणी आपल्या गावातील व्यक्ती छान कविता सादर करेल त्याला माझ्याकडनं एक बक्षीस मिळेल. तो शेतकरी फार दुःखी असतो, पण त्याला कविता करण्याचा छंद देखील असतो. मग तो म्हणतो की या स्पर्धेमध्ये मी सुद्धा भाग घेतो, बघूया आपल्याला काही बक्षीस मिळतंय का. अशा ह्याने तो शेतकरी देखील राजमहालात जातो आणि राजांना म्हणतो की राजे, मी देखील माझी कविता सादर करू इच्छितो. राजे म्हणतात जरूर, आणि तो कविता आपली सादर करतो. राजाला त्या शेतकऱ्याच्या कविता प्रचंड आवडतात आणि राजा म्हणतो बोल, तुला काय हवंय ते तू माग. शेतकरी म्हणतो, विचार करतो. राजा म्हणतो सोनं हवंय, चांदी हवी आहे, हिरे हवेत, काय हवंय काय तुला? शेतकरी म्हणतो राजे, मी जरा विचार करतो आणि सांगतो. आणि तेवढ्यात त्या शेतकऱ्याला बुद्धिबळाचा पट दिसतो.
आणि शेतकरी म्हणतो की राजे, मला सोनं नको, पैसा नको, हिरे नको, मला मी एक साधा शेतकरी आहे आणि मला अन्नधान्याची आवश्यकता आहे, तर ते तुम्ही मला देऊ शकाल का? राजा खुश होतो, तो म्हणतो हो जरूर देऊ शकेन ना. मग तो म्हणतो की फक्त एकच करा की हा जो बुद्धिबळाचा पट आहे तर त्याला एकूण चौसष्ट घरं आहेत, तर तुम्ही असं काम करा की एका घरामध्ये एक अन्नाचा दाणा, दुसऱ्यामध्ये त्याच्या दुप्पट म्हणजे दोन दाणे, तिसऱ्या घरामध्ये त्याच्या दुप्पट म्हणजे चार दाणे, चौथ्या घरामध्ये त्याच्या दुप्पट म्हणजे आठ दाणे, नंतर सोळा, बत्तीस, चौसष्ट असं दुप्पट दुप्पट तुम्ही प्रत्येक घरामध्ये करत राहा. राजा म्हणतो ठीक आहे, हे तर खूपच सोपं आहे. मग तो आपल्या मंत्र्यांना आदेश देतो की ह्या बुद्धिबळाच्या पटावर जितकी घरं आहेत तर तुम्ही त्या घरानुसार दाणे ठेवत चला. सुरुवातीला तर त्याचं काही वाटत नाही, पण जसं जसं दहावं घर, पंधरावं, विसावं, पंचवीसावं, तिसावं घर येतं तस तसं त्या राजाच्या दरबारातनं बैलगाड्या भरून भरून अन्नधान्य द्यायला लागतं. शेवटी शेवटी तर राजाच्या महालातलं सगळं धान्य संपून जातं. तर ही ताकद आहे compoundingची. ही ज्याला समजली तर तो नक्की श्रीमंत होतो. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा कधी इन्व्हेस्टमेंट करता, सेव्हिंग करता, तर ती लॉंग टर्मसाठी करा. शॉर्ट टर्मसाठी करत असताना वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, पण तुमची गोल्स तुम्ही ठरवली पाहिजे. आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट जेवढी तुम्ही कराल त्याच्यातनं तुम्हाला compoundingचा जास्त फायदा कळू शकेल. आणि तुम्हाला देखील असं compoundingची जादू अनुभवायची असेल, तुम्हाला देखील compoundingच्या मदतीने श्रीमंत व्हायचं असेल तर तर तुम्ही मला नक्की भेटा. आणि अशा गोष्टींमधून फायनान्सचे धडे तुम्हाला जर घ्यायचे असतील, काही गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतील, तर तुम्हाला जर हे आवडलं तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.